नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे P C M C news. खरं तर असा एक नेता ज्या नेत्याच्या जाण्यानं आज अख्ख्या महाराष्ट्राला खरं तर हळहळून सोडलंय. एक व्यक्ती जिच्यामुळं सारा महाराष्ट्र शोकसागरात बुडालाय. खरं तर प्रवास संपलाय पण प्रभाव उरलाय आणि असा प्रभावी नेता ज्याचं नाव चांद्यापासून बांद्यापर्यंत घेतलं जातं, राजकारणावर पकड असणारा आणि जनतेच्या मनामनात अधिराज्य गाजवणारा एकच नेता, एकच नाव, अर्थात अजितदादा पवार. पण आज अजितदादा पवार आपल्यात नाही आहेत. अर्थात त्यांच्या कार्यकर्तृत्वानं, त्यांनी केलेली विकास कामांच्या रूपानं ते मात्र कायम आपल्यात आहेत. आणि अशाच त्यांच्या आठवणींचा जागर व्हावा यासाठी आठवणीतले दादा हा कार्यक्रम आपण पी सी एम सी न्यूजच्या माध्यमातून घेतोय. आणि pimpri चिंचवड आणि त्यांचं असलेलं नातं, शिवाय pimpri चिंचवडच्या जडणघडणीत त्यांच्यासोबत ज्या ज्या नेते मंडळींनी साथ दिली त्यांच्याकडून आपण अजितदादांच्या आठवणी जाणून घेणार आहोत. अर्थात अशी काही नेते मंडळी आहेत ज्यांची नावं घेतली की नजरेसमोर येतं ते pimpri चिंचवडचं व्हिजन, आणि तेच व्हिजन राबवण्यात कायम अग्रेसर राहिलेले एक असं कुटुंब ज्या कुटुंबानं या महापालिकेच्या माध्यमातून कायम pimpri चिंचवडचा विकास साधण्यावर भर दिला, ते म्हणजे कदम कुटुंब. मग तात्यासाहेब असतील, त्यानंतर अशोकदादा असतील, नंतर मंगलाताई असतील, अर्थात मंगलाताई कदम, माजी महापौर pimpri चिंचवड महापालिका. ताई नमस्कार, पी सी एम सीमध्ये आपलं स्वागत. खरं तर आज दुर्दैव आपलं की आपल्याला आज अशा व्यक्तिमत्वाविषयी चर्चा करायची जे व्यक्तिमत्व आपल्या हृदयावर त्यांचं नाव कोरलं गेलंय, पण आज ते आपल्यात हयात नाही. pimpri चिंचवड आणि अजितदादा हे असं समीकरण होतं की बारामतीत तितकंच प्रेम pimpri चिंचवडवर, आणि pimpri चिंचवड म्हटलं की तुम्ही सगळी नेते मंडळी त्या काळची. तुमची आणि अजितदादांची पहिली भेट कधी झाली, काय आठवते, काय सांगाल?
तशी बघितलं तर पहिली भेट म्हणजे दादा खासदारकीला उभे होते त्यावेळेला मला राजकारणाचं र पण कळत नव्हता, परंतु घरातलं जसं सांगितलं की कदम कुटुंब हे तात्या कदम असतील, अशोक कदम असतील आणि त्यानंतर मी, अशा पद्धतीनं एक्क्याण्णव साली ज्या वेळेला दादा खासदारकीची निवडणूक लढवत होते त्यावेळेला आमचा हा संभाजीनगरच वॉर्ड होता आणि ह्या कस्तुरी मार्केटच्या रोडवर त्यांची ते भेटणार होते आणि त्या भेटीसाठी ज्यावेळेला येणार होते त्यावेळेला महिलांना गोळा करून आम्ही त्यांचा ओवाळण्याचा कार्यक्रम करायचा होता आणि त्या ओवाळणीच्या कार्यक्रमाला पहिल्यांदा दादा मला एक्क्याण्णव साली या pimpri चिंचवडमध्ये ते भेटले.
अच्छा, पस्तीस वर्षांपूर्वीची ती भेट आहे आणि या पस्तीस वर्षांनी अशा नेत्याबद्दल आपल्याला त्यांच्या आठवणी जागवाव्या लागतात, हे खरं म्हणजे आपलं दुर्दैव आहे.
हो हो हो.
त्यानंतरचा कदम कुटुंबाचा प्रवास आणि पवार कुटुंबाचा प्रवास, खरं पाहिलं तर दोघंही तुम्ही सगळेच एकमेकांशी घट्ट होतात, pimpri चिंचवडच्या विकासाच्या दृष्टिकोनातून असो किंवा अनेक सुखदुःख प्रसंगांच्या माध्यमातून असो. काय सांगता येईल जेव्हा तुम्ही महापौर झाला होतात आणि त्यावेळची सगळी परिस्थिती, त्यावेळचं राजकारण, अजितदादांचा राजकारणावरचा त्यावेळचा सगळा पगडा आणि या pimpri चिंचवडवासियांशी संबंध, काय सांगता?
मी त्यापूर्वीच असं सांगेन की रामकृष्ण मोरे आणि दादा हे दोन्ही त्यावेळेला एकत्रित काम करायचे आणि आमचं घर हे हायवेला होतं, बजाज कंपनीच्या समोर आमचं घर होतं.
बरोबर.
त्यावेळेला आमचं घर हायवेवर असल्यामुळं ही सगळ्या लोकांची उठबस आमच्या इथे असायची.
अच्छा.
आणि ब्याण्णव साली महिला आरक्षण पडलं आणि महिला आरक्षण पडल्यानंतर हा वॉर्ड महिला झाला आणि महिला झाल्यानंतर मला काम करण्याची संधी मिळाली, परंतु ती खूप पक्षाकडनं, काँग्रेस पक्ष त्यावेळेला एकत्र होता, राष्ट्रवादी त्यावेळेला नव्हती, पण त्यावेळेला आमच्या घरामध्ये एकच तिकीट मिळालं.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
आणि मग आमच्या घरातल्यांनी आणि कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतला की माझा इथं अपक्ष फॉर्म भरला आणि मग मी अपक्ष निवडून आले. आणि त्यानंतरचा जो प्रवास सुरू झाला आणि मग ज्यावेळेला राष्ट्रवादीची स्थापना झाली त्या स्थापनेमध्ये दादांनी माझ्या एका कार्यकर्ता होता, तो पण आज माझ्याबरोबर नाही आहे, तो पण माझा खूप जवळचा कार्यकर्ता होता. आणि दादांनी त्या कार्यकर्त्याला विचारलं की मंगलाताई आपल्याकडे येतील का, तर तो कार्यकर्ता म्हणला तुम्ही जर म्हणलात तर नक्की, तुम्ही बोलावं लागेल त्यांना, म्हणावं लागेल की तुम्ही प्रे म्हणजे म्हणा की त्या तर तुमचा शब्द त्या पाडू शकत नाहीत आयुष्यामध्ये. आणि दादांचा मला फोन आला की मंगलाताई तुम्ही राष्ट्रवादीत या. आणि भोसरीमध्ये पहिली त्यांची सभा होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष झाल्याची. माझ्या इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी संभाजीनगरची मला साथ दिली आणि आम्ही भोसरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यापासूनचा जो दादांबरोबरचा प्रवास आहे तो आजपर्यंतचा आहे.
नक्कीच खरं म्हणजे त्यांच्याविषयीच्या आठवणी जागवणं तुम्हाला जड जाणारच आहे, कारण की इतके वर्ष तुम्ही त्यांच्यासोबत pimpri चिंचवडच्या जडणघडणीत आणि राजकीय प्रवासामध्ये एकत्र होतात. जेव्हा परवाची जी अत्यंत दुर्दैवी घटना घडली, आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला हेलावून जिने सोडलं, जेव्हा ती बातमी तुमच्या कानावर आली तेव्हा काय म्हणजे काय परिस्थिती होती?
मी घरामध्ये सकाळी नाश्ता बनवणं, आवरणं हे चालू होतं आणि माझ्या कानावर अजितदादा अजितदादा हा आवाज आला. एकदा ऐकला, दोनदा ऐकला, बारामती अजितदादा असा टी व्हीवरचा माझा टी व्ही सकाळी फक्त मी बातम्याच बघते, मी बाकी कुठलेही चॅनल बघत नाही. आणि तो ज्यावेळेला आवाज आला की अजितदादा अजितदादा आणि बारामती, म्हणून मी आत बघायला गेले. त्यावेळेला बघून एक मिनटं गप्पच बसावं असं वाटलं की विमानाचा अपघात झाला. मी समोर बघते पण काहीच सांगायला कुणीच काही म्हणायला तयार नव्हते. मग मी दोन चार फोन केले की तुम्हाला काही कळालंय का, तुम्हाला काही कळालंय का, पण सकाळच्या कामाच्या गडबडीमध्ये त्या लोकांनीही टी व्ही बघितलेलाच नव्हता. योगायोगाने मीच टी व्ही पहिला बघितला होता. आणि मग म्हणजे मी अपर्णा डोकेला केला, वैशाली काळभोरला केला, शहराध्यक्ष म्हणून मी योगेश भाईंना पण फोन केला. अहो म्हणलं टी व्हीवर ही बातमी दाखवत आहेत पण त्याच्यातलं काहीच आपल्याला कळत नाही आहे, काय नेमकं झालंय, काय झालंय. एवढा मोठा तो शॉक होता. म्हणजे माझ्या आयुष्यातील तो बुधवार म्हणजे उजेडलेला दिवसच नाही तो, त्या दिवसाचा सूर्योदयच नाही, असा तो काळा कुट्ट दिवस आयुष्यातला आहे. कारण मला दादांनी कधीही विचारलं नाही की मंगल तुझ्याकडे कार्यकर्ते किती आहेत, तुझ्याकडे मंगल पैसे किती आहेत, मला असं कधीही विचारलं नाही. मला प्रत्येक वेळेला दादांनी महिला अध्यक्ष, म्हणजे मी नुसता प्रवेश केला तर मला महिला अध्यक्षपद दिलं शहराचं. त्यांनी एवढा विश्वास ठेवला. म्हणजे नवीन कार्यकर्ता तयार कसा करायचा हे दादांकडनं आज ह्या वयामध्ये मला असं लक्षात येतं की दादांनी नवीन कार्यकर्ते कसे तयार केले. मी गेल्यानंतर दादांनी मला महिला अध्यक्षपद दिलं पहिल्यांदा, ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्यावेळेला. त्याच्यानंतर सुद्धा मला तिकीट दिलं दोन हजार दोनला, म्हणजे लगेचच दोन वर्षात निवडणूक लागली आणि मला त्यावेळेला पण तिकीट दिलं. मला सलग मी पाच वेळा नगरसेविका झाले.
हो हो हो.
मला कधीच दादांनी कुठल्याच गोष्टीने, म्हणजे मी मोठ्याने दादांच्या समोर बोलायची, आज मला समजते की आज आपण दादांवर सगळ्या गोष्टी मी स्पष्ट सांगायची, दादा हे चुकीचं आहे, दादा हे लोक चुकीचं वागतात, दादा हे लोक असं करतात. मी समोर सांगायची, सगळ्यांच्या समोर दादांना सांगायची.
आज एवढं हक्कानेच ज्याला आपण सांगत होतो तो माणूसच आपण गमावला.
हो, आज मी माझ्या मुलांना पण नेहमी सांगते की नाही, मी दादांच्या समोर जाऊन बोलू शकते, मी दादांच्या शेजारी बसू शकते, मी दादांना हक्काने ह्या ह्या गोष्टी आजपर्यंत सांगितल्यात. आज मी कधीही दादांना असं म्हणणार नाही की दादा माझ्याबरोबर नाहीत.
हक्काने कोणाला सांगायचं? दादा आजही आहेत.
आहेत, दादा आहेत, नाहीच आहेत.
कोण म्हणतं दादा गेले? दादा आजही आहेत.
माणसाचं मानण्यावर असतं. माणूस काय म्हणतो ना, तो स्वतःच्या मनामध्ये मान म्हणतो की हा माणूस आहे का नाही. तर मी माझ्या आयुष्यात असं कधीच म्हणणार नाही की दादा आमच्या बरोबर नाही. माझी संकल्पना असं काय प्रत्येक वेळेला काय दादा रोज आमच्या शेजारी बसून आम्हाला सगळ्या गोष्टी नव्हते सांगत. मग तसंच म्हणणार की दादा आहेच आहेत आणि दादांच्या ऑर्डर आपण फॉलो करायच्या आहेत. आज पस्तीस वर्ष तीस वर्ष आम्ही दादांच्या ऑर्डर फॉलो केल्या. पुढचेही आम्ही जो जोपर्यंत आमचा जी जीव आहे तोपर्यंत आम्ही पक्षासाठी चांगलं काम करू.
नक्कीच ताई, खरं म्हणजे आपुलकीनं स्वतःहून फोन करून पक्षात घेणं, नंतर त्या ठिकाणी शहराध्यक्ष करणं, तिकीट देणं, एक दोनदा नव्हे पाच वेळा देणं, महापौर, पण ह्या सगळ्या गोष्टी करताना आता मला आणखी एक असं जाणून घ्यायचं आहे, कशी होती दादांची प्रशासनावर पकड आणि काय करायचं दादा pimpri चिंचवडसाठी की कोणत्याही परिस्थितीत विकास व्हायला पाहिजे?
मी ज्या वेळेला दोन हजार पाचला मला महापौर करायचं त्यांनी ठरवलं, नाही, मी नको म्हणत होते, आता मला नाही झेपायचं की एवढं मोठं महापौरपद आहे, मला जमेल का, मला पेलवेल का. परंतु दादांनी पक्षनेत्यांकडे निरोप दिला की नाही, मंगलाताईंनाच मला महापौर करायचं आहे आणि त्याच ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पक्षातल्या म्हणजे महापौर पदाच्या ह्याच्यात त्या भरून काढतील आणि मला त्यांनाच महापौर करायचं. मग मी काही बोलले नाही, ठीक आहे म्हणलं, मी नक्कीच चांगलं काम करेन आणि माझी कारकिर्दीत मी कधीही दादांना किंवा पक्षाला कमीपणा येईल असं कुठलंच त्या दोन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काम केलं नाही. त्याच्या आधी दादांनी मला महापौर तर केलंच केलं, पण महाराष्ट्र महापौर परिषदेचं पण अध्यक्षपद दिलं.
पद केलं.
मी एवढं, पण त्यावेळेला सुद्धा मी जिथे जिथे त्यावेळेला पहिल्यांदा पूर दोन हजार सहाला पूर परिस्थिती ही त्यावेळेपासून सुरुवात झाली दोन हजार सहापासून.
खरं आहे.
मी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अगदी मीरा भाईंदरपासून सांगलीपर्यंत सगळीकडे जिथे जिथं जिथं पूर आले तिथे तिथे मी सगळ्या व्हिजिट केल्या. प्रत्येक महापौरांची कडे भेट घ्यायची. महापौर परिषदेची सुद्धा मी मीटिंग लावली होती. त्यावेळेला विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, पवारसाहेब त्या परिषदेला आले होते, देवेंद्र फडणवीस त्यावेळेला माझ्याकडे त्यावेळेला पण आले होते त्या कार्यक्रमाला.
मुख्यमंत्री
आम्ही त्यांना आमंत्रित केलं होतं, कारण ते त्याच्या आधी महापौर होऊन गेले होते आणि एक हुशार व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांनासुद्धा बोलवलं होतं. अशा वेळेला पण मी ती महापौर परिषद खूप छान पद्धतीने केली. कोणतंही काम करत असताना एक मनातला एक विश्वास होता की आपण जे काम करणार ते आपण खूप चांगल्या पद्धतीनं दादांना आवडेल. दादांना फक्त एकच होतं की तुम्ही चुकीचं वागू नका. काम करतो तो चुकतो, परंतु कधीही पण दादांनी असं सांगायचे की काम करताना योग्य पद्धतीनं निर्णय घ्या आणि योग्य पद्धतीनं वागा, कधीच कुठली गोष्ट अडचणीत येत नाही, कोणत्याच गोष्टीला येत नाही. आणि त्या पद्धतीनं मी महापौर पदामध्ये सुद्धा म्हणजे मला माहीत नाही पण लोक म्हणतात की ज्या पद्धतीनं महापौरपद माझ्याकडनं केलं गेलं तर ते महापौरपद सुद्धा आजही लोकांच्या लक्षात आहे,
लक्षात आहे, ती कारकीर्द लक्षात आहे आणि अर्थात त्यामागे अजितदादांचा सगळा.
ती कारकीर्द लक्षात आहे. त्यांनी मला दिलंच नसतं तर मी कुठे महापौर झाले असते आणि कसं मी एवढं पेलवू शकले असते सगळं.
बरोबर बरोबर. म्हणजे देईन तर मी मंगलाताईंनाच असं ते म्हणाले.
देईल तर असं नाही, पण मला त्यांनी दिलं की त्यांना मला माहीत नाही, त्यांना मी मी म्हणत होते की भीती वाटत होती मला की एवढं मोठं पद मला पेलवेल की नाही, पण त्यांनी मला दिलं. म्हणजे जसं म्हणतात ना दादा की अरे नवीन माणसाला तुम्ही दिल्याशिवाय त्याला कसं कळणार आपल्याला की त्याला जमतंय की नाही, त्या पद्धतीने मला त्यांनी दिलं.
हम्म
ते तर दिलंच दिलं, पण मला पक्षनेता अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठेही महिला पक्षनेता झाली नाही आणि मला पाच वर्ष महिला पक्षनेता दिलं होतं.
नाही, खरंय खरंय.
त्याच महापौर पदाच्या विश्वासाच्या कारकिर्दीवर मला महा पाच वर्ष पक्षनेता पद दादांनी दिलं आणि अशा पद्धतीने ही कारकीर्द केली मी. त्यावेळेला सुद्धा महापौर पदामध्ये अगदी आमचा एकसष्ट मीटरचा मोठा रस्ता होता, त्यावेळेला निर्णय म्हणजे खूप मोठे मोठे आम्ही निर्णय घेतले. एकसष्ट मीटरमधले रस्त्यांमध्ये जाणारी बाधित घरं, आमचं स्वतःचं घरसुद्धा आम्ही त्यावेळेला स्वतः काढून घेतलं. त्याच्यानंतर सायन्स पार्क असेल, ॲटो क्लस्टर असेल, शाहू महाराजांचा पुतळा असेल, सबवे असतील, हे सगळे आम्ही दोन हजार पाच ते दोन हजार सातपर्यंत केले. शेवटच्या टप्प्यामध्ये अगदी महापौर असताना पवारसाहेबांनी मला सायन्स पार्कला सुद्धा, आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांनी सायन्स पार्कला तिकडून मान्यता होती ती मला करून दिली. त्याच्यानंतर दादांनी मला महिला I T आयला महापौर असताना महिला I T I करायचं, दादांना भेटायला गेले. दादा म्हणले आपल्याला अजून काय चांगलं करता येईल. मग मी दादांना म्हणलं आपण दादा महिलांसाठी, आपण मुलांसाठी I T I, मग मुलींसाठी का नको.
हम्म.
दे दिलीप वळसे पाटील त्यावेळेला तिथले मिनिस्टर होते. मला म्हटले हाताने पत्र लिहा आणि त्यांच्याकडे जा आणि त्यांच्याकडनं सांगा दादांनी सांगितलंय महिलांसाठी I T I द्या. आणि अक्षरशः दिलीप वळसे पाटलांनी पण एका मिनिटामध्ये आम्हाला त्या I T आयची परमिशन दिली आणि कासारवाडीमध्ये आज महिलांसाठी I T I दरवर्षी दीडशे मुली तिथून I T आयतून शिकून बाहेर पडतात. आज दोन हजार सातपासून ज्या मुली बाहेर पडतात, आज किती वर्ष झाली, इतक्या वर्षामध्ये इतक्या मुलींनी शिक्षण घेऊन, प्रशिक्षण घेऊन त्या मुली तिथून बाहेर पडल्या. बचत गटाची चळवळ, बचत गटाच्या महिलांसाठी काम, सगळ्याच गोष्टीमध्ये महिलांना प्रशिक्षण देण्याचं काम आणि एवढा झंझावत करत असताना दादा पाठीमागे इतके भावासारखे माझ्या भक्कमपणे उभे राहिले की मला कधीच कुठल्या गोष्टीची भीती वाटली नाही. की फक्त दादा म्हणायचे व्यवस्थित चालू आहे ना, काय व्यवस्थित आहे ना.
हम्म.
सभागृह हँडल करताना कोणी काय म्हणलं, कशाचं काय म्हणलं, कधीच म्हणजे एक माझा भाऊ माझ्या पाठीमागे भक्कम होता म्हणून मी सभागृह सुद्धा, कारण एक कोणतरी आपल्या मागे आपला एक भक्कम माणूस उभा असायला लागतो तेव्हा आपण समाजामध्ये आणि राजकारणामध्ये काम करू शकतो.
बरोबर.
आणि त्या दृष्टिकोनातून दादा माझ्या पाठीमागे इतके भक्कमपणे उभे राहिले की मला कधीच कुठल्या गोष्टीची अडचण भासली नाही सभागृहामध्ये.
म्हणजे ताई आज ज्या काही आहेत त्या केवळ आणि केवळ अजितदादांमुळेच, हीच आपल्याला सगळ्यात मोठी देणगी आहे.
त्यांच्यामुळंच आहे. त्यांनी मला जर पदं दिली नसती, मला तिकीट दिलं नसतं, आज मला पक्षनेता केलं नसतं, तुम्ही मला सांगा ना, मला पक्षनेता न केलं नसतं तर मी पाच वर्ष पक्षनेता थोडी असते. आज मी एवढ्या सभागृहामध्ये म्हणजे विलास लांडे असतील, अण्णा बनसोडे असतील, योगेशभाई असतील, आझमभाई होते, त्याच्यानंतर लक्ष्मणराव होते काही दिवस, या सगळ्यांच्या बरोबर समोर मला त्यांनी पक्षनेता पद दिलं होतं.
हम्म. बरोबर, बरोबर.
परंतु मी त्या सगळ्यांचा बॅलन्स करून त्यांनी मला सांगितलं होतं की आयुष्यात कोणालाही दुखवायचं नाही, पण अजितदादांच्या कागदाला व्हाईटनरही लावायचं नाही.
हम्म. <laughs>
आणि तो जो मी विश्वास, ते मला नेहमी सांगायचे, माझा फोन तीनला दोन मिनटं कमी असताना तुला येईल. आणि परफेक्ट त्यांचा फोन ज्या वेळेला पदं असायची, मिटिंगा असायच्या, महत्त्वाचे विषय असायचे किंवा कोणाला कमिट्या चेअरमन करायचा असेल, त्यावेळेला मी सगळ्यांना सगळे पेपर द्यायची आणि मी सांगायची की तुम्हाला काय मागण्या करायच्या त्या दादांकडे जाऊन करा. दादांकडनं नाव ज्या वेळेला येईल तेच नाव मंगला त्यांच्या तोंडातून बाहेर पडेल, त्याच्यात कुठल्याही परिस्थितीत बदल होणार नाही.
बरोबर.
आणि त्या पद्धतीनं मी पाच वर्ष म्हणजे मी माझ्या आयुष्यात शाळेत अभ्यास नाही केला.
पण पाच वर्षामध्ये मी अगदी कंपॉस बॉक्स दादांना जसं पाहिजे तशी मी राहिले, तशी मी कंपॉस बॉक्स घेऊन फिरायची. म्हणजे माझं बॅग होती, दप्तर होतं की त्यामध्ये कंपॉस बॉक्स, खोड रबर, सिस पेन्सिल, पेन्सिल, सगळे चार्ट, म्हणजे कुठल्याही कमिटीचा कसलाही असेल तर तो मी सगळा कुठल्या कमिट्या नेमणूक करायची त्या माणसाची पूर्ण हिस्ट्री. माझे पी ए पण मला खूप सगळे चांगले मिळाले, माझे ड्रायव्हर लोक मला खूप सगळे साथ दिली कॉर्पोरेशनमधल्या सगळ्यांनी. ही सगळी मंडळी माझे खूप चांगले होते. ते सगळे इतकं व्यवस्थितरित्या आम्ही बनवायचो की दादांना एखाद्या व्यक्तीची माहिती पाहिजे असेल की उदाहरणार्थ तुम्हाला आम्हाला कुठल्या कमिटीचं चेअरमन करायचं असेल तर तुम्ही राजकारणात किती वर्ष आहात, तुमच्या कोण आहे मागे, त्याच्याबरोबर म्हणजे मागे म्हणण्यापेक्षा म्हणजे तुमची बॅक हिस्ट्री काय आहे, तुमची कास्ट काय आहे, म्हणजे सर्व धर्मांना बरोबर घेऊन जाणारा नेता. म्हणजे असं त्यांनी कधी केलं नाही की एकाच जातीला पुढे आणण्याचा प्रयत्न केला नाही. pimpri, चिंचवड आणि भोसरी या तिन्ही याच्यातनं उमेदवार गेले पाहिजेत आणि सगळीकडनं जातीचा समतोल झाला पाहिजे, तर जाणार.
सर्व धर्म समभाव, जातीपातीच्या पलीकडे जाणार नाही.
आणि त्यांनी कधीही कुठल्याच गोष्टीचा विचार केला नाही. त्यांनी केव्हाही म्हणले की नाही, ही गोष्ट आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जायची. आणि मग त्या पद्धतीनं आम्ही कास्ट वाईज कमिट्या करायचो आणि कास्ट वाईज आम्ही त्यांना चार्ट द्यायचो. आणि त्यामुळे मला म्हणजे मी सांगितलं ना की माझ्या आयुष्यात मी शाळेत सुद्धा दप्तर पूर्ण कधी केलं नाही.
म्हणजे अजितदादांच्या शाळेत शिकलेली मुलगी असं म्हणतंय.
हो, दादांच्या शाळेत, दादांच्या तालमीत म्हणा, दादांच्या डोळ्याच्या धाकात म्हणा, कसंही म्हणा, फक्त मला भीती कधी वाटली नाही. मी आदरपूर्वक दादांचा आजही खूप आदर करते. मला दादांनी धाक कसा ओरडून कधी दाखवला नाही. दादा सगळ्यांवर एवढे ओरडायचे, पण मी तितक्याच भक्कमपणे मी समोर जाऊन खरं आहे ते सांगायचे की दादा हे असं नाही तर असंच आहे. मला आमची लोकं पण म्हणायची जर तुम्हाला ओरडले तर, मी म्हणायची दादांना कळतं खरं कोण सांगतं आणि खोटं कोण सांगतं. त्यामुळं कधीच मला दादा असं ओरडले नाही, माणसात ओरडले नाही, कधीच नाही. माझा स्वभावही नाही. मी ओरडले असते तर मी चार पावलं खरं एखाद्या वेळेस मागे आले असते, कारण मी ओरडून घेऊन शक न शकणारी बाई आहे. मला दादा कधीच ओरडले नाही. ओरडले तरी तेवढ्यापुरतं, पण मी त्यावेळेला सुद्धा सांगायची हे असं नाही तर हे असं आहे. म्हणजे आत्ता परवाच्या ह्या निवडणुकीच्या वेळेचं तुम्हाला मी सांगेन, स्पेशल मॅजेस्टिकच्या नियुक्त्या करायच्या होत्या. मग आमच्या ह्याच्यात मीटिंग झाली बारामती गेस्ट हाऊसला. त्यावेळेला मी दादांना म्हटलं, दादा इतर ठिकाणी स्पेशल मॅजेस्टिकचं देतात, तुम्ही का लक्ष घालत नाही? आपल्या कार्यकर्त्यांना नको का द्यायला? आपल्या कार्यकर्त्यांना सगळ्या पदा पदं मिळाली पाहिजेत, कमिट्या मिळाल्या पाहिजेत, कार्यकर्त्यांना उत्साह वाटला पाहिजे, त्यांनी काम केलं गेलं पाहिजे. मला म्हणले नाही, कोण म्हणलं तुला स्पेशल मॅजेस्टिकची हे दिली? अहो म्हणलं दादा दिली, माझ्याकडं आहे. मला म्हणले नाही नाही, मी माझ्या सहीशिवाय तुला तिथं कोण देणार आहे? मी एक मिनटं गप्प बसले आणि मला एका कार्यकर्त्यांनी ते स्पेशल मॅजेस्टिकचं चिंचवडमधलं एका भगिनीला दिलेलं फोटो पाठवला होता. आणि मला तो इमिजिएटली तो फोटो त्या मला आठवलं, त्या माणसाने मला पाठवलेलं, मी ते दादांना दाखवलं.
मग ज्यावेळेला तुम्ही एखादी गोष्ट दादांकडे परफेक्टपणे मांडता, दादांनी तो फोटो बघितल्यानंतर दादांना म्हटलं तारीख बघा, हा फोटो बघा, ही व्यक्ती बघा, हे आत्ता वाटलेलं पत्र आहे. मग दादांनी लगेच कलेक्टरांना फोन केला की बाबा अरे स्पेशल मॅजिस्ट्रेटचे ते त्यांना पत्र दिले, मग आमची पत्र तुम्ही का दिली नाही? मग फॉलोअप घ्यायला सुरुवात झाली बाकीच्या गोष्टी. म्हणजे शहा आणि शहानिशा लगेच करणारे दादा, त्यांच्यासमोर तुम्ही जर व्यवस्थितरित्या मांडलं तर कधीच त्यांना म्हणजे त्यांनी हे केलं नाही. त्यांना माहिती माहिती होतं की अभ्यास करून कोण त्यांच्यासमोर जातं हे पण त्यांना माहिती होतं. त्यामुळं कधीच दादांच्या बाबतीत मला म्हणजे माझ्या आयुष्यात कधी मला कुठली अडचण आली तर मला आयुष्यात डोळ्यासमोर अजितदादा आजपर्यंत दिसत आलेत. उद्याचं नाही काही सांगू शकत आता काय आणि काय नाही.
ताई, मी अगदी आता शेवटाकडे येतोय. म्हणजे तुम्ही करारी दादा बघितलेत, भेदक नजर, करडा आवाज आणि फक्त घाई घाई आणि कामासाठी घाई, फक्त म्हणजे त्यांना दिवसच पुरायचा नाही कधी कामासाठी. आजही जी परवा दुर्घटना घडली त्यावेळी फायलींचा ढीग घेऊनच त्या विमानात बसलेले.
हो,
तर मला असं म्हणायचंय, असे दादा तर तुम्ही कायमच पाहत आलेला आहात, कधी हळवे झालेले दादा कधी आपण पाहिले?
बघितले ना, माझ्या आयुष्यातला फार मोठा एक तो पण दिवस आहे ज्यावेळेला त्यांनी पहाटेचा शपथविधी घेतला आणि दादा त्यावेळेला कुणाला जास्त भेटत नव्हते, पण दादा मुंबईतल्या फ्लॅटमध्ये काही लोकांना भेटत होते. त्यावेळेला मी आणि माझ्याबरोबर माझ्या दोन्ही स दोघी सहकारी आम्ही दादांना भेटायला गेलो आणि दादांचा तो चेहरा बघितला. दादा आमच्यासमोर म्हणाले, तुम्हाला असं वाटतं का की मी हे करू शकतो?
खरे.
मी म्हणलं दादा आम्हाला खात्री आहे आणि तुम्ही जे काय करताल करू शकताल नाही शकताल आम्हाला त्याच्याशी काही कर्तव्य नाही, आम्ही तुमच्या बरोबर आहे. परंतु मला त्यांच्या दिवशी त्यांचा चेहरा ज्यावेळेला मी बघितला ना त्यावेळेला मी दादांना म्हणलं, दादा राजकारण गेलं खड्ड्यामध्ये, सर सलामत पगड्या पचास, दादा तुमचा चेहरा आम्ही असा बघू शकत नाही, असा तुमचा चेहरा मी बघू शकत नाही, आम्ही कुणीही तुमचा चेहरा असा बघू शकणार नाही. दादा आपल्याला नको हे असलं राजकारण, पण तुम्ही असे नका राहू. आणि त्या दिवशीचा मला तो आजही दादांचा चेहरा दिसतोय आणि त्या दिवसापासून आजपर्यंत दादांचा चेहरा ह्या ना त्या कारणाने कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीमध्ये धावपळ ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रासाठी झटले, सगळ्यांसाठी झटले दादा. काय स्वतःसाठी केलं त्यांनी? अहो प्रॉपर्टी हे ते हे आपोआप सगळ्या गोष्टींनी ते घरंदाजच आहेत. पवार साहेब आणि हे कधी दोन नाही आहेत ती फॅमिली.
कधी कधी तुम्ही त्यांना असं विचारलं का दादा स्वतःसाठी कधी वेळ काढताय का नाही, का नुसतं काम काम काम, कधी झालं का असं बोलणं?
असं एवढी बोलायची आमची पात्रता पण नाही.
पण तरी वाटत असेलच ना की अरे आपण
नाही वाटलं तरी सुद्धा आम्ही आमचा नेता हा नेताच होता आमची. माझ्याशी सुद्धा दादांनी असं कधी हसून खिदळून किंवा अशी लाईन सोडून दादा आमच्याशी कधी महिला भगिनींशी दादा बोललेले नाहीत, कधी सुद्धा नाही. लाईन सोडून दादा कधी आयुष्यात बोललेले नाही.
काम एके काम.
काम एके काम, कधी वरमान करून. म्हणजे मी म्हणेन की राजकारणात महिला म्हणतात की येऊ नये राजकारणामध्ये, मी असं सांगेन की आमचा एक दादा असा होता की राजकारणात महिलांनी यावं, चांगलं काम करावं.
कधी दादांनी वरमान करून कुठल्या महिलेकडे माझ्या आजपर्यंतच्या तेहतीस वर्षाच्या राजकारणामध्ये नाही
म्हणून तर आज सगळ्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी धाई मोकलून रडतायत ते त्यामुळेच.
रडतायत, ह्याच्यासाठीच आहे ते सगळं. आणि म्हणून मी सांगते तुम्हाला की त्यांचा जो कामाचा झंझावात होता आणि त्यांनी कधी स्वतःला वेळ दिला असं मला वाटत नाही. बघा ना तुम्ही रात्री बारा एक वाजता तुम्ही बघितले दादा, पहाटे सकाळी सहाला तुम्हाला परत दादा दिसतात.
सहा वाजता.
आम्ही पण असंच म्हणायचो, काय ह्या माणसाच्या पायाला भिंगरी बांधली, किती नुसतं पळपळ पळतात, किती पळपळ पळतात. मग आम्ही आणि वहिनी आता ह्या कॉर्पोरेशनच्या इलेक्शनच्या आधी आम्ही बराच वेळ बसलो होतो. अजून एक मला असंच असं वाटतं की दादा आहे ना अंतःकरणातून ओतून काम करत होते राजकारणामध्ये. दादांचा पिंडा राजकारणी नव्हता. म्हणजे हे काय झालं हे मला माहीत नाही. विमानाचा अपघात झाला की दादांचा काय घातपात झाला हे मी आज बघू मला माहिती नाही. आमचा दादा गेला एवढं आम्हाला कळतं, घातपात झाला का काय झालं का त्याचा चौकशी आणखी होऊन दादा थोडे आमचे परत येणार आहेत का?
खरंय.
पण बहिणींना मी त्या दिवशीच म्हणलं की दादा दादा राजकारणी कधी होणार बहिणी? दादा आहे ना अंतःकरणातनं काम करतात, डोक्यातून दादांनी कधी नाही काम केलं आमच्या, कधीच नाही दादांनी आजपर्यंत डोक्यातून नाही काम केलं. दादांचं मन म्हणेल, दादांचं अंतःकरण म्हणेल अशा पद्धतीनेच दादांनी सगळीकडे काम केलं
आणि म्हणूनच आज जनतेच्या हृदया हृदयात अधिराज्य आणि ज्याचं नाव असेल तर ते फक्त अजितदादांचं.
करतात.
ताई, खरं म्हणजे अशा प्रसंगी, या दुःखद प्रसंगात तुम्ही आमच्यासाठी थोडासा वेळ दिलात आणि आपलं मन मोकळं केलं, त्याबद्दल मी खूप आभार मानतो. पण माफही करा की आज आम्हाला तुम्हाला दादांविषयी काही प्रश्न किंवा आठवणी विचाराव्याशा वाटल्या. पण तुम्ही म्हटलेली एक लाईन फार महत्त्वाची आहे, त्या लाईन मी शेवट करतो. खरं म्हणजे दादा राजकारणी कधीच नव्हते. आणि महत्त्वाचं म्हणजे ताई एक वाक्य म्हणाल्या की सगळं करा, चुकीचं काम करू नका आणि माझ्या कागदावर कधी व्हाईटनर लावू नका. अरे मला त्या नियतीला एवढंच सांगायचंय, जर तू त्या दिवशी तुझ्याकडं नेणाऱ्या माणसांची लिस्ट काढली असतीस आणि ती लिस्ट जर आम्हाला मिळाली असती ना, तर आम्ही अजितदादांच्या नावावर नक्कीच व्हाईटनर लावला असता आणि ते नाव तुझ्या लिस्टमधून बाहेर काढलं असतं.
वाईट नाही मला म्हणलं असतं मला घेऊन जा, मला ने, पण लाखांचा पोशिंदा घेऊन जाऊ नको.
पण आमची खरं नक्कीच
दादांच्या भरोशावर आज जर तुम्ही बघितलं ना तर एवढी लोक आहेत दादांसाठी, म्हणजे विचार करू शकणार नाही की त्यांच्यावर अवलंबून असणारी एवढी लोक आहेत. त्यांचं कुटुंब काही नाही हो, त्यांचं कुटुंब अख्खं पवार कुटुंब एक आहे. मी हे जर एवढं सगळं झालं ना, मी माझ्या कार्यकर्त्यांना काय ओरडून सांगितलंय, तुम्ही ह्या चित्रावर जाऊ नका. दादा साहेब, सुप्रियाताई, वहिनी, पार्थ, रोहित दादा सगळेजण एक आहेत. तुम्ही पवार कुटुंबाला ओळखत नाही. आपली बुद्धी आपण ज्या वेळेला संपू ना तिथं त्यांची सुरुवात आहे, आपण आपल्याला काहीच कळत नाही, ते तेवढे आहेत, त्यांच्या कुटुंबाच्या विषयी विचार करू नका. कायम माझ्या लोकांना सांगत आलेली, हे सगळेजण एक आहेत. पण आमच्या दादांना एवढ्या लवकर देवाने न्यायला नाही पाहिजे होतं. आम्ही सांगितलं तर आम्ही सगळे आडवे पडलो असतो. या मला म्हणलं असतं आमच्यासारख्या बहिणी नाही दादांच्या, घेऊन जा तू, आमची काय कामं राहिलेत आता, एवढं वर्ष राजकारण केलं, घरं झाली, मोठी मुलं झाली, मुलं राजकारणामध्ये आली, काय आमचं शिल्लक राहिले, न मुलांची लग्न आली, नातवंड आहेत सगळे, आमच्यासारख्यांना नाही पण दादासारखा माणूस नेऊ नको. महाराष्ट्राला दादासारखा माणूस परत भेटणार नाही. किती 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 तुम्ही कुठेही फिरलात तरी दादांसारखा. सहा वाजता ऑनलाईन उद्घाटन नाही कधी त्याच्या माणसाने आयुष्यात केली.
<laughs> नाही,
हा, पळ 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 पळ, नुसतं पळ, नुसतं पळ, नुसतं पळ, नुसतं पळ,
शेवटच्या क्षणापर्यंत पण ती पळापळच.
शेवटच्या क्षणापर्यंत पण आयुष्यात पळाले. दुर्दैव माझं एव आमचं एवढंच आहे कार्यकर्त्यांचं की दादांना ज्या पद्धतीने आम्ही काही चित्र बघितली, अहो दादांनी शेवट कागद सुद्धा नीट ठेवली, कागद ती तशी तशी दिसतायत हो, पण आमचे दादा तसे नव्हते दिसत.
खरं
म्हणजे दादांनी ते पेपर, कार्यकर्त्यांचे पेपर नीट ठेवले, पण स्वतःला नीट नाही ठेवू शकले ते.
खरं,
असा अंत कोणीही बघू शकत नाही. पण मी परमेश्वरचरणी सांगेन, मी साईबाबांची भक्त आहे, मी साईबाबांना सांगेन की दादांना तू दादांना तू तुझ्या जवळ ठेव. अगदी साईबाबाला मी असं सांगेन. आणि दादा आमचे कधी आमच्यात नाही असं आम्ही म्हणणार नाही, दादा कायम आमच्या बरोबर आहे.
नक्कीच. आत्ताच ताईंनी म्हटल्याप्रमाणे कोण म्हणतं दादा गेले, दादा आजही आहेत. खरं तर आपण जे म्हणतोय ना दादा परत या परत या, तर दादाच आपल्याला उत्तर देतील, अरे बेट्यांनो मी तुमच्यातनं गेलोच कधी, तर परत यायचा विषय येतोच कुठे. मी तुमच्यात आहे, विकास कामांच्या माध्यमातून, माझ्या विचारांच्या माध्यमातून आणि माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या कामातून. पाहत रहा P C M C news, आठवणीतले दादा.